नमस्कार मंडळी, सुप्रभात. सकाळचे 7:45 झालेत. आता आपण आहोत भांडुपला. किरण आहे बरोबर आणि आज आपण परत निघालेलो आहोत ॲडव्हेंचर करायला. आपलं कॅम्पिंगचा प्लॅन कधीपासून फसतोय, तर फायनली आज आपण कंप्लीट करायला चाललो आहे. आणि आज प्लॅनिंग आहे दापोलीला जायचं, आंजर्लेला. आम्ही विचार करतोय कोस्टल राईड करायची, पण आपल्याला कोस्टल राईडचा एक्सपिरियन्स नाही आहे, तर let's see कसं काय करता येते ते. तर चला सुरुवात करूया आजच्या प्रवासाची. गणपती बाप्पा मोरया. काळ्या मातीत मातीत तिथं चालत. आता आपण ऐरोली ब्रिजवर आहोत आणि सगळीकडे धुकं पसरलंय आणि सुंदर असा सूर्योदय आपल्याला दिसत आहे. छान आहे क्लायमेट आणि थंड आहे, गारवा आहे वातावरणामध्ये मस्तपैकी. दूर से कोई आए. तर मित्रांनो, आता आपण कळंबोलीला पोहोचलेलो आहोत आणि आता इथून आपण जात आहोत भोरला. भोरला एक स्ट्रॉबेरीची फार्मिंग आहे, म्हणजे महाबळेश्वर पाचगणीला स्ट्रॉबेरीची फार्मिंग बघायला मिळते, पण एक युनिक स्ट्रॉबेरीची फार्मिंग भोरला केलेली आहे शेतकऱ्यांनी आणि एक वेगळ्या क्वालिटीची पण स्ट्रॉबेरी आहे त्यांच्याकडे. तर आपण तिकडे जाणार आहोत आणि कदाचित आपण तिकडे कॅम्पिंग करू. तर आता आपल्याला जो मॅप आहे तो दाखवतोय वाया खोपोली खालापूर, म्हणजे पुण्याच्या दिशेने. पुण्याच्या दिशेने आपण भोरला जाणार आहोत आणि भोरवरून nira devghar धरण आहे, तिथेच त्या आतल्या गावामध्ये त्यांचं स्ट्रॉबेरीचं फार्म आहे, ते आपण आज कव्हर करणार आहोत. त्यातच रात्री कॅम्पिंगचा एक्सपिरियन्स पण तुम्हाला दाखवणार आहोत. So stay tuned. तर मंडळी, आता आपण पळासप्याला थांबलेलो, मस्त नाश्ता केला आणि इथेच आता 9:35 झालेत. तर इथून आपण निघतोय. आपल्याला एक 3 तास 3.5 तास दाखवत आहेत अजून जाण्यासाठी. तर let's see, बघू. पहिलं पुण्याला जाणार आहोत, पुण्याला थांबणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण भोरकडे कंटिन्यू करणार आहोत. <laughs> म्हणजे पिलियनला पहिलं मागे बसायला लागतं, नंतर मग मी रायडर नंतर बसतो. तरी स्कूटर आहे म्हणून ते परवडतं तेवढं, बाईकवर नसतं जमलं.
तुम्ही जर टू व्हीलरनी येत असाल ना तर तुम्ही हा बघा इथे माउंट अल्टेरा म्हणून एक बोर्ड दिसेल, तर हा लेफ्ट घ्या, एक्सप्रेस हायवेला शिरू नका. टू व्हीलर अलाउड आहेत तिकडे, पण हा जरा शॉर्टकट पडतो, इथून जरा लवकर पोचाल तुम्ही. हा तुम्हाला अशा प्रकारे इथे काढतो डायरेक्ट खंडाळ्याच्या इथे, आणि हा खूप जवळ पडतो. त्या रस्त्याने गेलं की पूर्ण असं फिरून जावं लागतं आपल्याला एक्सप्रेस हायवेने. खंडाळा घाटाला एवढे स्टॉल झालेत, या स्पॉटला ॲक्च्युली नव्हतेच. मस्त झालंय क्लायमेट आता इथे, थंड झालंय. जवळपास 12 वाजलेत आणि आपण पोहोचलेलो आहोत pune नरे येथे. तर पहिले मी माझ्या मित्रांना भेटणार आहे. हे आहे दुकान त्यांचं, दिसत नाही आतमध्ये वाटतं. हा, तर 2:45 झालेत आणि आता आपण निघालेलो आहोत नरेवरून, भरतभाईंच्या इथून. जेवलो वगैरे मस्तपैकी. इथे आलं की जेवणाची सोय यांच्याकडूनच असते. <laughs> आणि इथून आता निघालोय, 1 तास 45 मिनटं दाखवतात, 68 किलोमीटर. तर तिकडे आपलं फिशिंगचा प्लॅन आहे, खेकडी पकडायचा प्लॅन आहे, भरपूर प्लॅन आहेत. तर बघूया आता काय काय सक्सेस होत आहे ते. आणि रात्री आपण कॅम्पिंग करणार आहोत आणि तुम्हाला स्ट्रॉबेरीचा फार्म दाखवणार आहोत आता आपण. तर चला आता सुरुवात करूया ह्या प्रवासाची नरे ते भोरच्या. आता आपण bhor रस्त्याला आहोत आणि ही जी नदी आहे हा आहे नेकलेस पॉईंट, म्हणजे नेकलेस सारखी अशी टर्न होते, त्याच्यामुळे त्याला नेकलेस पॉईंट म्हणून ओळखलं जातं. आणि टुरिस्ट स्पॉट आहे, लोक येतात संध्याकाळी वगैरे फिरायला.
तर आता आपण अर्ध्या रस्त्यातून परत आलो bhor मार्केटला. इथे जिओच्या पेट्रोल पंपला पेट्रोल भरलं. तर लक्षात ठेवा, इथे पेट्रोल भरून निघा पुढे, तर गाडीत पेट्रोल कमी असेल तर, कारण मग पुढच्या रस्त्याला म्हणजे टुवर्ड्स वरणघाट तुम्हाला पेट्रोल पंप नाही आहे. आणि जिओच्या पेट्रोल पंपला पेट्रोल स्वस्त आहे, 104 रुपये पॉईंट समथिंग होतं. आणि समोर सुंदर असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, चौक आहे. आपल्याला डावीकडे किल्ला दिसत आहे सुंदर असा, बघा तिकडे तो आहे रायरेश्वर किल्ला. तर तिकडेही जायचा प्लॅन होता आमचा भरपूर महिन्यांपासून, तोही बघूया उद्या कव्हर करता आला तर प्रयत्न करू. आता लगेज भरपूर आहे, ते कुठेतरी ठेवून जर वरती जाता आलं तर नक्की जाऊ आम्ही. आणि बघा हे आहे हॉटेल सार्थक, निगुडघरला पोचलोय. आणि ही जी समोर आपल्याला उंच भिंत दिसत आहे हे आहे nira devghar धरण. एवढं सुंदर आहे आणि खूप मागेपर्यंत गेलेलं आहे. यावेळी पाणी पण जबरदस्त आहे. एवढं सुंदर दृश्य आहे ते nira devghar धरणाचं. आणि इथून मागेपर्यंत हे धरण बॅकवॉटर गेलेलं आहे. आता थोड्या वेळ आपण थांबू इथे, ड्रोन उडूया आणि या दृश्याचा आनंद घेऊया आणि थोडी चहा पण पिऊया नंतर, टपरी पण आहे. तर आता आपण ऑन the way सुंदर असा nira devghar धरणाचा व्ह्यू एन्जॉय करतोय. तर या धरणाचं पाणी जे आहे ना हे बारामतीला सोडलं जातं. आणि पाणी कशा पद्धतीने सोडलं जातं, ती खाली जी नदी दिसते ती आहे नीरा नदी आणि हे गाव आहे याचं नाव आहे देवघर. तर नीरा आणि देवघर असं धरणाचं नाव दिलेलं आहे. आणि हे पाणी जे हळूहळू जातं आहे बघा तिकडे तुम्हाला दिसेल पाण्याचा फ्लो, तर त्या नदीने हे पाणी कंटिन्यू होतं खाली आणि मग त्याच्यानंतर ते सप्लाय केलं जातं बारामतीकडे. आणि सुंदर आहे दृश्य. पावसाळ्यामध्ये नक्की या, कारण इथून जर तुम्ही महाडकडे कंटिन्यू केलं वाया वरणघाट तर हा निसर्ग आणि हे बॅकवॉटर बघण्यासारखं असतं. सुंदर, एकदम सुंदर दृश्य असतात, निसर्गरम्य दृश्य असतात. तर मंडळी चला आता निघूया इथून. आपण आता nira devghar धरणाचा व्ह्यू एन्जॉय केला, आता आपण त्या स्ट्रॉबेरीच्या शेतीवर जाणार आहोत जी भोरमध्ये त्यांनी केले. मी तुम्हाला सांगितलं व्हिडिओच्या स्टार्टिंगला की महाबळेश्वर पाचगणीला स्ट्रॉबेरीच्या शेती होतात, ते कॉमन आहे, तिकडे स्ट्रॉबेरी मिळते पण, आणि सगळ्यात जास्त स्ट्रॉबेरी तिकडे विकली जाते. पण भोरला ह्यांनी एक शेतकरी कुटुंब आहे, तर मुलगा आणि आई हे दोघं एकामेकाची मदत करून सुंदर अशी स्ट्रॉबेरीची फार्मिंग केले आणि त्यांनी एक वेगळ्या जातीची स्ट्रॉबेरी तिकडे उगवले.
तर ती पण आपण बघूया. तिचा शेप प्रॉपर येतो आणि ती नरम नसते, ती कडक असते खायला, पण ती जास्त गोड असते. तर ते सगळं कव्हर करणार आहोत. प्लस आता आपण तिकडे जाऊन कॅम्पिंग करणार आहोत. फिशिंगचा प्लॅन आहे, फिशिंग आता नाही जमली तर उद्या सकाळी करू. खेकडी पकडायचा प्लॅन आहे जर भेटली तर. खेकड्यांचा सापळा आणला आहे का किरणनी, तो ट्रॅप जो असतो तो. आणि बाकी आज आमची पहिली कॅम्पिंगचा एक्सपिरियन्स होणार आहे. आणि तसं बघायला गेलं तर त्या स्ट्रॉबेरीच्या फार्ममध्ये रात्री डुकरं वगैरे पण येतात, पण ठीक आहे, तो मुलगा आमच्याबरोबर असणार आहे तर तो आम्हाला बाकी गोष्टींसाठी मदत करेल. तर आता चला पुढचा प्रवास सुरू ठेवूया. इथे पूर्णपणे भोर घाटाचे काम सुरू आहे. जो महाडला रस्ता जातो त्यामुळे रस्त्याची अवस्था बिकट आहे. हो, <laughs> सगळा सेटअप आहे आधी. हा, नदीवर जाऊया. सुरेश भेटलेला आहे आता आपल्याला आणि आता आपण चाललोय स्ट्रॉबेरी फार्मवर. त्याचंच आहे स्ट्रॉबेरी फार्म आणि त्याच्या फार्मवरच आपण कॅम्पिंग करणार आहोत. आणि किती सुंदर परिसर आहे आजूबाजूला. आणि bhor तालुक्यामध्ये त्याने स्ट्रॉबेरीची फार्मिंग केली आहे. आईलाही मदत करतोय. आई, त्याच्या आईचा स्टॉल आहे, याचा पण स्टॉल असतो. कधी हायवेने गेले ना तुम्ही या तर नक्की तिकडून स्ट्रॉबेरी घ्या विकत. आणि
तोपर्यंत ते माझा एक शब्द यायचा खाली मला हे.
इथे आतमध्ये आहे स्ट्रॉबेरीची फार्मिंग.
कुत्रा आहे की मी आहे की तुमचा.
हे बघा, प्रगती स्ट्रॉबेरी फार्म, थेट शेतकरी ते ग्राहक विक्री. भोरच्या हेडस मावळातील शेतकऱ्यांनी पिकवली स्ट्रॉबेरीची बाग. म्हणजे हे थोडं वेगळं आहे, त्यामुळे आपण इथे स्पेशली आलो आहे. आणि संध्याकाळी स्टे आहे. मस्त गावठी कोंबडी बनवणार आहेत भाऊ. <laughs> आणि यांचीच शेती आहे हे आणि यांची आई करतात मिळून. सुंदर आहे. म्हणजे शेती करणं किती अवघड असतं, दिवस रात्र जागतायत, राखण करायला लागते. म्हणजे त्याला बोलतात ना, काय बोलतात तुम्ही, रात्रभर जागतात ते, राखण करावी लागते. डुकरं वगैरे येतात रात्रीची. तर आपला कॅम्पिंगचा एक्सपिरियन्स पण बघूया आज कसा असेल. पहिलं आपण खेकड्यांचं जाळ कुठेतरी सोडायला जाणार आहोत, त्याची अरेंजमेंट करतोय. आतड्या अरेंजमेंट करतोय. चला जाऊया आता आत. तर मित्रांनो, फायनली आपण त्या लोकेशनला आलेलो आहोत जिकडे ती स्ट्रॉबेरीची फार्मिंग आहे. आणि सुरेश आणि त्याची आई इकडे ते करतात.
स्ट्रॉबेरीची फार्मिंग करणं डिफिकल्ट आहे, तेवढं खर्चिक पण आहे आणि त्याला मेहनत पण खूप लागते, त्याला वातावरण पण तसं लागतं. त्यामुळे जास्त करून महाबळेश्वर आणि पाचगणीला स्ट्रॉबेरीची फार्मिंग होते, बाकी कुठे करणं शक्य होत नाही लोकांना. तरी त्याचा एक प्रयत्न होता. स्टार्ट त्यांनी केली 8 गुंठ्यामध्ये स्ट्रॉबेरीचा फार्म लावून, म्हणजे एक प्रॅक्टिस होतं, ते प्रॅक्टिस सेशन होतं, त्याच्यामध्ये त्याला सक्सेस मिळालं आणि त्याच्या पुढे त्यांनी पूर्ण डेव्हलप केली. तर धामणदेव ना, धामणदेव म्हणून वाडी आहे हेरडोशीमध्ये, तिथे त्याची स्ट्रॉबेरीची फार्मिंग आहे. आणि हो, जर तुम्हाला घरगुती पद्धतीचं चुलीवरचं जेवण जर खायचं असेल तर तुम्ही त्याला ऑर्डर देऊन ते तसंही तुम्ही इकडे येऊन खाऊ शकता. म्हणजे एकदम गावरान कोंबडी किंवा मटण किंवा बाकी मासे वगैरे लागले तर तुम्ही त्याला ॲडव्हान्समध्ये ऑर्डर देऊ शकता. आणि हा व्हिडिओ बनवायचं कारण की महाबळेश्वर पाचगणीला तर आहेत स्ट्रॉबेरीचं फार्म काही नवीन नाही आहे, पण स्ट्रॉबेरीचं फार्म भोरमध्ये हा प्रकार नवीन आहे, त्यामुळे आम्ही इकडे स्पेशली कव्हर करायला आलो. आणि स्वतः शेतकरी एवढा मेहनत करून डायरेक्ट कस्टमरपर्यंत सप्लाय करतोय. त्यांचं खाली स्टॉल आहे महाड bhor रस्त्याला, nira devghar धरण आहे, त्याच्या बाजूला स्टॉल आहे. त्यांच्या आई बसतात किंवा तो स्वतः बसतो. तर तिकडून कधी पास झाले तर स्ट्रॉबेरी नक्की विकत घ्या, तुम्हाला रिजनेबल दरामध्ये चांगली स्ट्रॉबेरी खायला मिळेल एवढी आमची गॅरंटी आहे. आणि त्याच्याकडे अजून एका प्रकारची स्ट्रॉबेरी आहे, ती वेगळ्या जातीची आहे, थोडी हायर जातीची आहे ती, तर ती हार्ड असते, म्हणजे कडक असते खायला, पण ती जास्त गोड असते. ते आपण सगळं आता चेक करणार आहोत. आणि ज्याच्याबद्दल मी बोलत होतो तो हा सुरेश. त्या दिवशी आम्ही प्रवास करताना अचानक आम्ही त्याच्या आईच्या स्टॉलवर थांबलो आणि स्ट्रॉबेरी बघून मला वाटलं की ही महाबळेश्वरवरून आणून इकडे विकतायत का, पण जेव्हा त्यांनी सांगितलं की आमची स्वतःची शेती आहे तर ते थोडं आश्चर्यचकित करणार होतं, कारण भोरमध्ये आपण ते एक्सपेक्ट करत नव्हतो. तर सुरेशनी भरपूर मेहनत घेतली या स्ट्रॉबेरी फार्मची. आणि किती वर्ष झाली आता करतोयस?
हे आता आपलं दुसरं वर्ष.
दुसरं वर्ष आहे. आणि ह्याच्यामध्ये इन्कम चांगला आहे, पण तेवढी मेहनत पण आहे, दिवस रात्र जागतोय तो. तर चला आता आपण एंटर करूया. सुरेश आता आपल्याला पूर्ण बाग दाखवणार आहे. मी तुम्हाला त्याचं बॅनर पण दाखवतो, त्याच्यावर त्याचा नंबर आहे. सुरेश, तुझा वरचा नंबर आहे ना
हा, एक नंबरचा माझा, दोन नंबरचा माझ्या भावाचा.
भावाचा? 7218613556 हा सुरेशचा नंबर आहे.
हा, काय नाही प्रॉब्लेम.
आणि तुम्ही गुगलवर जर टाकलं ना प्रगती स्ट्रॉबेरी फार्म धामणदेव हेरडोशी, प्रगती फार्म फक्त टाका, तुम्हाला हे लोकेशन सापडेल. आणि तुम्ही ह्या स्ट्रॉबेरी फार्मचाही आनंद घेऊ शकता. म्हणजे आता आपण जातोय तर हे थोडं वेगळं वाटत असेल तुम्हाला, नॉर्मल जे वाटतं pune किंवा भोरमध्ये तसं, पण थोडा पुढे गेलो ना की तुम्हाला अचानक वाटेल तुम्ही महाबळेश्वर किंवा पाचगणीला आलेले आहेत. एवढी सुंदर आणि सुंदर वाटते स्ट्रॉबेरीची फार्म. स्ट्रॉबेरीचे फार्म तुम्ही कुठेही बघा, दिसायला खूप सुंदर असतात. सकाळी सकाळी पक्षी उठवतात, त्याला अलारामची गरज पडत नाही.
बघा आता किती एकरमध्ये आहे सुरेशी?
ते आपली 1 एकर वरती आहे.
1 एकर आहे ना? 1 एकरच्या थोडी वर आहे.
थोडी नाही, ते त्याच्या आसपास 30 गुंठ.
नाही, 30 गुंठ आहे, 30.
30 गुंठा. अच्छा, म्हणजे 1 एकरच्या 10 गुंठे कमी आहे. हे बघा,
मिक्स व्हेजिटेबल, मिक्स शेती आहे.
अशी स्ट्रॉबेरी फार्ममध्ये बघण्याची मजा वेगळीच आहे. आणि खाली ही कोणत्या, ही हायर क्वालिटीची आहे ना?
नाही नाही, ही हायर क्वालिटी.
ही हायर क्वालिटीची जी खाली लावली ती.
हो,
हा कोणता प्रकार आहे स्ट्रॉबेरीचा?
हे R1 आणि नाबिला आहे.
R1 आणि नाबेला.
नाबिला, नाबिला.
बघा, हे आपल्याला माहीत पण नव्हतं, आपल्याला फक्त स्ट्रॉबेरी माहीत होती की स्ट्रॉबेरी असते म्हणून.
नावं त्यांचे तुम्हाला अजून माहीतच नाही.
काय नाव आहे?
R1 आणि नाबिला.
आरवणे नाबेला दोन प्रकार आहेत
हो,
बघा, आणि बाजूला
स्ट्रॉबेरीचे. दोन्ही पण तुझ्याकडे अवेलेबल?
माझ्याकडे 3 व्हरायटी आहेत. मेटाडॉल आहे, R1 आहे, नाबिला.
बाकीचे पण आहे. ही I think लसूण आहे ना?
नाव आहेत काय ते?
ही लसूण आहे ना? लसूण वगैरे पण लावलेली आहे.
चला एक काढू. जाऊ का? हा थांबा, तुम्ही थांबा, तुम्ही काढा, तुमची व्हिडिओ घ्यायची काढताना.
इकडे पुढे भरपूर आहे.
हा मग तुमच्या हाताची घ्यायची, तोंडाची नाही.
स्ट्रॉबेरीचं प्लांट कसं असतं, एकदाच फळ येतं त्याला. म्हणजे सुरेश, हे किती, हा एक प्लांट किती वेळा फळ देतं?
हे आता आपलं मार्च पर्यंत चालेल, मला अंदाज नाही, मी याच वर्षी केलेलं आहे.
काम चालू ठेवा तुमचं, तुम्ही काम चालू ठेवा तुम्ही.
तरी 7-8 महिने देतं.
एक 40-50 फळं तर पकडा.
7-8 महिने कंटिन्यू देतं.
हो, नाही नाही नाही, आता हे मार्च पर्यंतच.
ओके ओके, मार्चपर्यंत फळ देतील.
हो,
आणि हे ह्या फुलापासून फळ होतं काय?
हा, हे फुलापासून ह्याला 15 दिवस साधारण, त्याला 15 ते 20 दिवस लागतात फळं.
म्हणजे बघा, स्ट्रॉबेरीचा जन्म कसा होतो ते आपल्याला दिसत आहे इथे.
हे बघा, हे नाही नाही, हा हे स्टार्टिंग.
हा जन्म आहे त्याचा फुलापासून. हे स्टार्टिंग आहे ना?
हो, नंतर मग हे अशी कळी, अशी अशी.
हा कळी, मग हे फुल होतं त्याचं आणि फुलापासून स्ट्रॉबेरी होते.
हो,
वा.
साधारणतः 20 दिवस जातात.
आणि ही मचान आहे जिकडे रात्रभरात जागतो.
हे मशान आहे. Okay okay.
हा किती सुंदर वाटतंय ना, मस्त आहे.
माकड खाले, माकड इथं पण वाहन आहे, पण इथं नाही येत. लाईट आहे ना वरती टाकतात का?
अच्छा, तर आपला ड्रोन पण उडालेला आहे आता. मस्त ड्रोन व्ह्यूज पण तुम्हाला पाहायला मिळतील.
<laughs> मस्त वाटतंय स्ट्रॉबेरी फार्ममधून चालायला. आजूबाजूला स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी, ज्या आपण घ्यायला महाबळेश्वर किंवा पाचगणीला जातो किंवा मुंबईला ज्या मिळतात आपल्याला, त्याची क्वालिटी माहीत नसते आपल्याला. पण इथे डायरेक्ट शेतकऱ्यांच्याकडून स्ट्रॉबेरी घ्यायची आणि खायची मजा ही डायरेक्ट तोडून ही वेगळीच आहे. आपण खालच्या साईडला पण जाऊया, तिकडची स्ट्रॉबेरी वेगळ्या जातीची आहे, ती मी तुम्हाला दाखवतो. तर आता आपण ज्या सेक्शनमध्ये आहोत, ही स्ट्रॉबेरी हायर क्वालिटीची आहे. ही नॉर्मल स्ट्रॉबेरीसारखी सॉफ्ट नसते, एकदम कडक असते. तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये जरी नेली तरी 2 दिवस आरामशीर राहते आणि पूर्ण पिकली तरी कडकच असते. खायला पण तेवढीच गोड आहे. तर आता आपण कॅम्पिंगची तयारी करतोय. खेकड्यांचं जाळं टाकायचं होतं, आता माहीत नाही नदी किती लांब आहे ते बघूया, पण आता आपण टेंट लावायची तयारी करूया.
पुण्याच्या भोरमधल्या हिरडोशी गावात पारंपरिक भात नाचणी शेतीला फाटा देत केली स्ट्रॉबेरीची यशस्वी लागवड.
त्यानंतर भावाला न्यूजवाल्यांनी पण कव्हर केलं, न्यूजवाले येऊन गेले तिकडे.
लावत घेतलं लाखो
दाखव दाखव.
त्यांनी आता सांगितलं की TV9 वाले येऊन कव्हर करून गेले ते बघा.
गावामध्ये युवा शेतकऱ्यांना पारंपरिक भात नाचणी शेतीला फाटा देत केली स्ट्रॉबेरीची यशस्वी लागवड.
हे सेंड कर आम्हाला.
10
यशस्वी लागवड.
इकडे भरपूर वेगळी वेगळी शेती पण आहे, कोबी, कांदा, मिरची, ब्रॉकली,
त्यानंतर स्ट्रॉबेरी बरोबरच भावानी कोबी वगैरे अजून काय काय लावलंय?
ब्रोकोली, लाल कोबी घेतलेला आहे आपण, मिरच्या घेतलेल्या आहेत, अजून टोमॅटो आहेत, वांगी आहेत.
फक्त शेतात यायचं, घेऊन जायचं.
मिक्स शेती मस्त. म्हणजे इथे आलं की तुम्हाला <laughs>
याकडे कोंबड्या पण आहेत, म्हणजे व्हेजच नाही भेटणार, नॉनव्हेज पण भेटेल तुम्हाला.
आणि त्या पण गावठी.
हा हो.
तर भाज्या पण वेगवेगळ्या प्रकारच्या, त्याही तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता.
वरती
आणि वातावरणही खूप छान आहे बघा,
अरे कुठे आहेस? अरे का आणलीस तुझ्या पार्टनरला?
मस्त हवा सुटले. तर मित्रांनो आता 7 वाजलेत, पण इकडे 7 वाजले की असा अंधार होतो ना की असं वाटतं की 10-11 वाजलेत की काय. आणि आता आपण चाललोय नदीकडे खेकड्यांचा जाळं लावायला. किरणनी ट्रॅप मागवला आहे ॲमेझॉनवरून, तर तो आता लावू आणि त्याच्यामध्ये आतडी टाकायची कोंबडीची, ती घेतलीत पुढे सतीशने. आणि मग नंतर जाऊ आपण 2-3 तासानंतर घ्यायला परत, बघूया खेकडी सापडतायत की नाही ती. आणि परत येऊन इकडे मग कॅम्पिंगची तयारी करूया, टेंट वगैरे लावूया. आता आपण मेन हायवे सोडलेला आहे आणि चाललोय नदीच्या दिशेला. 7, 7:15.
एकदम अंधार आहे.
हा, तर ना.
मागं जावे रे.
ट्रॅप सोडताय का?
काय?
गाडीच घेऊ, गाडीच घ्या.
गाडीच घेऊ.
गाडीच घेऊया.
तुम्ही बसा माझ्या गाडीवर, काय एकत्र.
हा.
इथे जवळपास पाणी नाही दिसत आहे, थोडं चालायला लागेल. तर आपण परत आता थोडं मागच्या दिशेला चाललोय. पण भाई खतरनाक हा, रात्रीचं ॲडव्हेंचर म्हणजे नेक्स्ट लेवल असतं. तुमची will power पण तेवढी स्ट्रॉंग हवी. अमेझॉनवरून किरणने मागवलाय.
तर
हा डायरेक्ट असाच टाकायचा असतो काय?
हा असा छत्रीसारखा खुलतो.
पाण्यामध्ये गेला की?
हा, नाही नाही, असा उघडायचा याला काय.
अच्छा, ओके. ह्याच्यात आतमध्ये शिरतात ते.
काय अडकलं?
हा बाबा इथे अडकतोय, हा बा इथे.
जरी आपण टाकला असता रशी असती तरी झाला असता काम.
ब्राईटनेस किती आहे? वरचं आहे ना बटन?
हा, संपल लवकर, नाही तर आपलं रात्रीपर्यंत पाहिजे तो. हा,
बघा, अशा प्रकारचा ट्रॅप आहे.
आतडी धुतले ना? नाही, ते काय ते घाण असेल त्याच्यात.
तुला का कॅरी बघा, पॅक करून टाकताय.
नाही,
पहिली वाट शोधावी लागेल.
चालू आहे ना गोप्रो?
हो,
चला, ओके.
लांब आहे. नाही रे, वाट माहीत नाही आहे किरण, थांब. मला ना इथून आहे ना खोल वाटतंय हे.